हॅलो नमस्ते. खूप दिवसापासून मोठा व्लॉग आलेला नाही आहे, कारण मोठा व्लॉग टाकायला खूप वेळ जातो आहे, त्यामुळे आम्ही शॉर्ट्स सुरू केलेत. तुम्हाला शॉर्ट्स कसे वाटतात हे सुद्धा आम्हाला नक्की सांगा. आणि आज मी टाकणार आहे मोठा व्लॉग, कारण आम्ही आलो आहे लोणावळ्याच्या वेट अँड जॉयला. आणि आजचा जो काही दिवसभराचा आमचा प्रवास आहे तो मी या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवणार आहे. माझ्यासोबत बारक्यासुद्धा आलेला आहे. तुम्ही म्हणत असताय की बारक्याला तुम्ही व्हिडिओत घेत नाही, तर असं अजिबात नाही आहे. त्याची शाळा असते, ट्युशन असते, त्यामुळे त्याला जेवढा वेळ मिळतो तेवढा वेळ आम्ही व्लॉगमध्ये त्याला घेतो. आणि आजचा जो काही इथं जिथं भरपूर सारे राईड्स आहेत आणि ते एन्जॉय करायला आम्ही आलो आहे वेट अँड जॉयला. चला तर मग बघूयात या व्हिडिओमध्ये नेमकं काय काय घडतं. इथला रेग्युलर तिकीटचा रेट हा आहे. तुम्ही इथं आल्यानंतर इथं तिकीट काउंटर आहे एंट्रन्सला, इथं तिकीट काढून तुम्हाला जो हवा तो पॅकेज घेऊ शकताय. आणि भरपूर मोठा असं हे वेट अँड जॉय आहे आणि खूप एक्सायटेड आहे मी आज फर्स्ट टाईम वेट अँड जॉयला आलेले आहे. कुठं जाईन?
अरे तिकडे तर बघ काय मॅप.
काय? अच्छा, हा मॅप आहे वेट अँड जॉयचा. तुम्ही जर चुकणार असाल तर याचा फोटो काढून घ्या, असं बारक्या सांगतोय, है ना? काय खायचंय तुला आज? इथं लंच पण आहे, इथं जेवण आहे तुला जेवायला. काय खायचंय?
जिलेबी.
हा, जिलेबी खायचंय?
जिलेबी.
जिलेबी दिसते का? आताच आम्ही ड्रोन शॉट घेतलेला आहे आणि हे एवढं मोठं आहे ना की ते ड्रोन सुद्धा घाबरलं दोन मिनिटासाठी. एवढा मोठा एरिया आहे हा. आणि तो कॅप्चर करायला आम्हाला जवळजवळ दहा ते पंधरा मिनटं गेलेली आहेत. तुम्ही वेट अँड जॉयला व्हॅलेंटाईन डे या वीकमध्ये यायचं असेल तुम्हाला व्हॅलेंटाईन डेच्या, तर इथं ऑफरसुद्धा आहे आणि तुम्ही ही ऑफर बघू शकताय आणि या ऑफरचा लाभसुद्धा घेऊ शकताय. आणि ही ऑफर काय आहे हे दाखवण्यासाठी आम्ही शॉर्ट व्हिडिओसुद्धा केलेला आहे, तो तुम्ही स्पायसी किकवरती जाऊन बघू शकताय. इथल्या पॅकेजमध्ये असं पंचपक्वान्न आलेलं आहेत. मस्त अशी जिलेबी एक नंबर, मला लय आवडली. आणि पनीर आहे, राईस, पुरी, तुम्हाला चपाती खायची तर चपाती, आणि हे आहे चना. बारक्याचं तिकडं रवंथ चालू आहे. आणि हे आहेत फेमस फूड ब्लॉगर, जे सगळीकडे गेल्यावर फक्त खात असतात. या काकाने पुतण्यानं बरोबर डाव केलाय आणि सगळ्या बॅगा माझ्याकडे दिल्यात आणि हे दोघं मस्त वॉटर पार्कमध्ये फिरायला लागलेत. म्हणून मी आता ठरवले सगळ्या लॉकरमध्ये टाकायच्या आणि आपण सुद्धा मस्त एन्जॉय करायचं.
शाबाश बेटा.
चला आता फायनली मला काहीतरी खेळायला मिळते याचा आनंद म्हणायला लागेल. आणि मी आता आलेली आहे अशीच एक कार रेस खेळायला आणि याच्यात मी जिंकणार आहे. बाप रे बाप, असला खतरनाक राईड आहेत नाही तर खरंच आकाश पाताळ एक होतील असल्या राईड एक आणि एक. आणि आमचं का धाडस झालेलं नाही या राईडमध्ये बसायचं. अरे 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 फार वाईट.
तसं बघायला गेलं तर इथं फॅमिली पाहिजे. जर तुमची मोठी फॅमिली असेल किंवा ग्रुप असेल ना, फुल दिवस एन्जॉय होतोय बघा. पण आता आम्ही कसं शूट निमित्त आलो, त्यामुळे आमचं अर्ध लक्ष शूटमध्ये, अर्ध इकडं, त्यामुळं पण मजा येते. बारक्या मगापासून मागं लागलाय, तुम्हीच खेळायला लागलाय, आम्हाला काय खेळायला देणार, मला काहीतरी राईड द्या म्हणून. आता चला एक राईड सापडले त्याची, त्याला बसूया आता. आता आता कसं वाटतंय कार्तिक?
आता आता रडते रडते.
आता रडते, आता रडते, हे फास्ट आहे.
थांबा थांबा
थांबा थांबा,
थांबा थांबा.
लय स्पीड आहे का? लय स्पीड आहे. थांबा थांबा, शेवटी थांबवली.
काय आलं?
काय असतंय हो लेकराला? घाबरलाय बारक्या, घाबरलाय
बसायचं का अजून? <laughs> व्हिडिओतले बोलतोय इथं,
तो, फक्त व्हिडिओतच बोलतो, असा लय घाबरतो.
असायला घाबरतोय.
कार्तिक कसं वाटलं? अजून खेळायचंच आहे इतकं होऊन सुद्धा. काय झालं? केवढे फास्ट आता मग?
बरं या परत जा, जा पण लवकर बस जा. मला नसतंय लहान पोरांचं, पण जा लवकर बस, लवकर. नाही फास्ट जा.
ब्ल्यू कलर, बस बस बस. हा थांबते, बसवतात. आता विमानात बसतोय. खऱ्या खुऱ्या विमानात बसायची संधी लवकरच कार्तिकला येणार आहे. आणि आता सध्या तरी बघूयात आता हा या राईड मध्ये रडतो की काय करतो. हा घट्ट पकड. यो विमानात बसले, विमानात. बारक्या आपला विमानात बसलेला आहे. पुढं ट्रेन होती लहान मुलांची, पण ती बंद आहे म्हणून आम्ही एक वेगळी राईड घेतलेली आहे आणि बारक्या त्या राईडमध्ये बसलेला आहे. चलो टाटा. एवढं गाडीतनं फिरून पण इथं आल्यावर गाडीत बसायचं, बाळ बसायचं म्हणून हट्ट चाललेला बारक्याचा, म्हणून आम्ही त्याला आता ह्या कार ड्राईव्हमध्ये घेऊन आलोय आणि मस्त वाटते, तो सुद्धा एन्जॉय करतोय. आणि खरं तर व्लॉग चालू करण्याचा हेतू तोच होता आमचा की बारक्याच्या, त्याच्या भावाच्या आणि आता राघवच्या आठवणी कुठेतरी सेव्ह राहतील आणि मोठं झाल्यावर त्यांना सुद्धा आम्ही लहानपणी कसे होतो किंवा आम्ही काय काय एन्जॉय केले हे सगळं बघून त्यांना सुद्धा आनंद वाटेल. आणि हेच फक्त आमचा एक हेतू होता व्लॉग चालू करण्यामागचा. आणि प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून त्याला कळते की मी ह्या या वयात काय काय करत होतो. हो, तुम्ही आतापर्यंत आले का वेट एन्जॉयला?
पहिल्यांदा आलो.
कसं वाटतंय?
खूप छान वाटतं. आणि अशा रीतीने नागरिक म्हणजे समाजातले जे नागरिक आहेत, जे सामान्य घटक पदार्थ आहेत, त्यांना अशा ठिकाणी जेव्हा यायला मिळतं तेव्हा नक्कीच त्यांचा आनंद आयुष्यात सार्थक झाल्यासारखं वाटतं. धन्यवाद.
अच्छा, हमको सिखा रिया है.
आणि तुम्ही असं इन्फ्लुएन्सर आहे म्हणून तुम्हाला फुकट एवढं मिळते तरी तुम्ही एन्जॉय का नाही करत?
मला फुकट मिळते पण माझी राईड बाय बसायला फाटते.
यू. खूप दिवस झाले आता मी मोठा व्हिडिओ टाकलेला नाही आहे, त्यामुळे मी आता जे काही शॉर्ट्स चालू केलेले आहेत तर त्या शॉर्टखाली बरेच कमेंट येत असतात आणि काही खूप इन इंटरेस्टिंग क्वेश्चन असतात, तर काही असतात ज्यांची उत्तरं देणं खरंच गरजेचं आहे. तर अशा प्रश्नांची उत्तरं मी लवकरच पुढच्या व्हिडिओमधून घेऊन येणार आहे. आणि त्यात मेन प्रश्न आहे की बारक्याचे आईवडील आहेत की नाही, कुठे आहेत आणि तुम्हाला मूल मूलबाळ आहे की नाही, तर या सगळ्या गोष्टींची उत्तरं मी पुढच्या येणाऱ्या क्वेश्चन आन्सरच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. हा व्लॉग टाकल्यानंतर पुढच्या पंधरा ते वीस दिवसांमध्ये मी क्वेश्चन आन्सरचा व्हिडिओ टाकणार आहे आणि त्यामध्ये तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं नक्की मिळणार आहेत. आम्ही आजच्या दिवसभरात खूप मस्त मजा मस्ती केलेली आहे आणि आजचा दिवस खूप भारी गेलेला आहे. रोज तेच खाणं पिणं शूट आणि पुण्यातलं वातावरण यापेक्षा जर लोणावळ्यातलं हे जे काही वेगळं वातावरण होतं खूप भारी होतं. आणि आलेलं आहे परत बारक्या. तू सांग सगळ्यांना आमच्या चॅनलला आता लवकरच एक लाख सबस्क्रायबर करायचे आहेत म्हणावं, पन्नास हजार झालेले आहेत आणि आम्हाला असे साथ द्या म्हणून सांग, सबस्क्राईब करा म्हणा.
सबस्क्राईब.
काय आहे पुढं?
एक लाख मिलियन.
एक मिलियन आणि एक लाख, म्हणजे काकाच्या चॅनलला एक मिलियन आणि आंटीच्या चॅनलला एक लाख करा असं बारक्या सांगतोय, त्यामुळे त्याचं ऐकलंच पाहिजे तुम्ही. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही कधी वेट अँड जॉयला आलात आणि तुमच्या या वेट अँड जॉयमधल्या आठवणी काय आहेत हे देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात लवकरच पुढच्या भागात. बाय.